नमस्कार, मी Kranti patil तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार करते. खरं तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अगोदरच मी साद घाली तुझी बासरी ही कविता सादर केलेली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती तुमच्यापर्यंत पोहोचू शकली नाही, तर त्याबद्दल क्षमस्व. आणि तीच कविता आज मी तुमच्यापुढं सादर करणार आहे. आता नुकताच झालेला आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा सण भारतात खरं तर खूप मोठ्या उत्साहानं आपण नेहमी साजरा करत असतो. या दिवशीच श्री विष्णूंनी आपला आठवा अवतार धारण केला असं मानलं जातं. आणि असे हे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या जन्मापासूनच कृष्णलीला त्यांच्या आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. त्यामुळं ते त्यांची अनेक रूपं, त्यांच्या अनेक लीला आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर येतात. कृष्ण म्हटलं कीच त्यांची अनेक रूपे आणि अनेक नावे आपल्याला आठवल्याशिवाय राहत नाही. तर असे हे भगवान श्रीकृष्ण कुणाचा कन्हैया होता तर कुणाचा नंदकिशोर होता, अशी बरीचशीच नावं कृष्णाला मिळालेली आहेत. आणि असं हे कृष्णाचं सावळं पण सुंदर असं नयन मनोहर रूप जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतं तेव्हा एक गोष्ट मात्र प्रामुख्यानं आपल्याला आठवते, ती म्हणजे कृष्णानं धारण केलेले डोक्यावरचे मोरपीस आणि हातात घेतलेली बासरी. तर या बासरीवरच आधारित आजची ही माझी कविता आहे, साद घाली तुझी बासरी. तर ही बासरी श्रीकृष्णानं का बरं धारण केली असेल? कारण अजूनही या बासरीचे महत्त्व आपल्या संस्कृतीत आहे. कारण बासरी हे शुभ त्याचे प्रतीक मानले जाते. तर अशी ही बासरी श्रीकृष्णालाही अत्यंत प्रिय अशीच होती, कारण श्रीकृष्ण हे प्रेमात मग्न झाल्यानंतर इतकी गोड बासरी वाजवत असत की ते बासरीचे सूर ऐकून लोक त्यात मग्न होऊन जायचे. पण प्रत्यक्षात श्रीकृष्णाची बासरी वाजवण्याचा हेतू काही वेगळाच होता. वास्तविक बासरी हे आनंदाचे प्रतीक आहे. याचा अर्थ श्रीकृष्णांनी बहुधा असाच सांगितला असेल की आपल्यावरती कशीही परिस्थिती येऊ दे, पण आपण नेहमी आनंदी राहावं आणि आपले मन आनंदी ठेवून इतरांमध्ये आनंद वाटावा. कारण जेव्हा बासरी वाजते तेव्हा ती मधुरच बोलते. याचा अर्थ तुम्ही जेव्हा केव्हा बोलाल तेव्हा तुमची वाणी गोड असावी आणि तुमच्या बोलण्यामुळे लोकांना तुम्ही आकर्षित करून घेतलं पाहिजे, असंही आपल्याला हे श्रीकृष्णाची बासरी सांगून जाते. तर या बासरीचे साद, श्रीकृष्णांच्या बासरीचे साद कसे होते तेच माझ्या कवितेतून मी तुम्हाला ऐकवणार आहे. तर चला जाऊया माझ्या कवितेकडं. माझ्या कवितेचं नाव आहे साद घाली तुझी बासरी. सूर बासरीचे ऐकता राधा वेडावूनी जाते. सूर बासरीचे ऐकता राधा वेडावूनी जाते. मीरेच्याही ओठावरी सदा नाम तुझे येते. सूर बासरीचे ऐकता गाईन नाही पुठे पाना. सूर बासरीचे ऐकता गाईन नाही फुटे पाना. यशोदेचा नंदलाल देवकीचा तू कान्हा. सूर बासरीचे ऐकता, सूर बासरीचे ऐकता मनी पडते भ्रांत. सूर बासरीचे ऐकता मनी पडते भ्रांत. सप्त सुरांनी बासरीच्या खुले सारा आसमंत. अशी कान्हाची बासरी, अशी कान्हाची बासरी असे प्रतीक आनंदाचे. अशी कान्हाची बासरी असे प्रतीक आनंदाचे. सूर त्याचे, सूर त्याचे सूर त्याचे सांगते रहस्य जगण्याचे. सूर बासरीचे ऐकता गोड धुन कानी पडे. सूर बासरीचे ऐकता गोड धुन कानी पडे. पशु पक्षी लता वृक्ष आनंदाने होती वेडे. सूर बासरीचे ऐकता, सूर बासरीचे ऐकता होई यमुना व्याकुळ. सूर बासरीचे ऐकता होई यमुना व्याकुळ. अंतरीच्या या सुरांना जणू बासरीची नाळ. साद घाली तुझी बासरी, साद घाली तुझी बासरी, जीव वेडावूनी जात असे. साद घाली तुझी बासरी, जीव वेडावूनी जात असे. सावळा तू मुरलीधर मग काळजात वसे. सावळा तू मुरलीधर मग काळजात वसे. तर अशी ही माझी साद घाली तुझी बासरी ही कविता आवडली असल्यास लाईक आणि शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी तुमचे सर्वांची रजा घेते. धन्यवाद.